Hello friends, welcome back to my channel. कशा आहात? भेंडी नाव ऐकलं की अर्ध्यांना आवडते आणि अर्ध्यांना आवडत नाही. शाळेच्या डब्यातील चिकट चिकट भाजी पण थांबा, आज मी भेंडी बनवते ती ना चिकट ना कंटाळवाणी, ती आहे एकदम खमंग, कुरकुरीत आणि चवीनं भरलेली. चला तर मग सुरुवात करूया आपल्या मस्त अशा रेसिपीला. मी इथे एक पाव भेंडी घेतली, त्याचे मोठ्या आकारामध्ये तुकडे करून घेतले व काही हिरव्या मिरच्यांचे तुकडे व आलं घेतलं आणि त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. आता थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलं, थोडंसं बेसन घेतलं, लाल मिर्च पावडर, अर्धा लिंबाचा रस आणि थोडासा गरम मसाला घेतला. ते सर्व त्यामध्ये टाकलं आणि त्याला छान असं मिक्स करून घेत आहे. याने आपली भेंडी मस्त अशी कुरकुरीत होईल, ती लागायला चिकट लागणार नाही. आता त्यावरती थोडंसं पाणी घालून त्याला छान असं मिक्स करून घेऊया. बघा मस्तच असं हे मिक्स झालं. आता तेलही आपलं छान तापलं आहे. आता थोडं थोडं करून ही भेंडी कढईमध्ये घालून द्यायची. आपण तिला मस्त असं कुरकुरीत तळून घेणार आहे. बघा भेंडी मस्त अशी तळून झाली आहे. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान असा परतून घ्यायचा. बघा कांदा थोडासा परतायला लागला. कांदा मस्त असा परतून झाला की आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती ती त्यामध्ये घालून द्यायची व तीही छान अशी परतून घ्यायची. बघा मस्त असं त्याला परतून घ्यायचं. आपण रेडीमेड मसाले जास्त यूज केले नाहीये, त्यासाठीच आपण इथे आलं व हिरवी मिरचीचा यूज केला आहे. आता एका टोमॅटोची सुद्धा प्युरी मी इथे तयार करून घेतली आहे. ऑलरेडीच मी तयार करून ठेवली होती, ती त्यामध्ये घालून द्यायची व ती मस्त अशी कोरडी होईपर्यंत आपण तिला मीडियम फ्लेमवरती शिजू देणार आहे. आता एका वाटीमध्ये अर्धा वाटी दही घ्यायचं, त्यामध्ये आपण थोडासा मसाला घालूया. त्यामध्ये मी थोडासा चिकन मसाला व लाल मिर्च पावडर घातली आहे. ते छान असं मिक्स करून घ्यायचं, त्याची छान अशी पेस्ट तयार करून घेऊया. त्याने आपल्या भाजीला मस्त असा फ्लेवर येईल, लागायलाही ते मस्त लागतं आणि काहीतरी युनिकही होतं. बघा हे मस्तच असं मिक्स करून झालं आहे. आता आपली प्युरी छान अशी तयार झाली आहे. बघा तिला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपण ते मसाले ॲड करणार आहोत. म्हणजेच दह्यामध्ये जे आपण मसाले मिक्स केले होते ते त्यामध्ये ॲड करायचे. बघा आता त्यामध्ये मी मसाले ॲड केले आणि त्यालाही छान असं परतून घेणार आहे. हे मसाले फक्त भाजीला चव देत नाहीत, तर स्वयंपाकातलं आपलं प्रेम, आपली कळकळ सगळं व्यक्त करतात. हे बघा जेव्हा मसाले नीट परतले जातात ना, तेव्हाच भाजीला स्वयंपाकगृहातलं लग्नासारखं सौंदर्य मिळतं. हे सगळे मसाले म्हणजे जसं काही नाटकातले साईड हिरो, शांत असतात पण जेव्हा रंगात येतात सगळी भाजी त्यांच्या भोवती फिरते. बघा आता यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि आता त्यामध्ये भेंडी घालून देऊया. मसाला छान शिजला, आता त्यामध्ये भेंडी घालायची आणि तिलाही छान असं परतत राहायचं. थोडं 5 ते 7 मिनिट आपण तिला शिजत ठेवणार आहे.
बघा, दिसते ना अशी छानच आपली भाजी. रोज रोजच्या त्याच भाज्यांपेक्षा काहीतरी नवीन ट्राय केलेलं मस्तच असतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आता त्यामध्ये आपला घालूया भाजीचा मेन घटक म्हणजे चवीनुसार मीठ. यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घातलं. असेच नवनवीन व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकत असते. अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही भाजी घरी ट्राय करायला विसरू नका. हां, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.